ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
बीड लोकसभा मतदारसंघातील भाजप महायुतीच्या उमेदवार माजी मंत्री पंकजाताई मुंडे यांचे धनगर समाजाच्या वतीने लोकसभा मतदारसंघात ठिकठिकाणी जोरदार व जल्लोषात स्वागत केले जात आहे. विशेष करून धनगर समाजाचे आणि गोपीनाथ मुंडे यांचे कायमस्वरूपी ऋणानुबंध व विशेष नाते राहिलेले आहे. दरवर्षी 31 मे रोजी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने चौंडी येथे आयोजित करण्यात येत असलेल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंती मोठ्या थाटामाटात करण्यात येत होती. या जयंती महोत्सवाला न चुकता गोपीनाथ मुंडे हजर होते. त्यामुळे गोपीनाथ मुंडे यांच्याबद्दल धनगर समाजामध्ये कायम सहानुभूती राहिली असून मुंडेसाहेब व धनगर समाज यांचे एक आगळेवेगळे ऋणानुबंध राहिले आहेत. मुंडेसाहेबांच्या नंतर देखील पंकजाताईंनी धनगर समाजाबरोबर आगळेवेगळे संबंध जपले आहेत. त्यामुळे पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल धनगर समाजामध्ये एक आपुलकी राहिली असल्यामुळेच बीड लोकसभा मतदारसंघातील संपूर्ण धनगर समाज पंकजाताई मुंडे यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलेला दिसून येत आहे. त्यातच पंकजा मुंडे व महादेव जानकर यांची बहीण भावाचे नाते असल्यामुळे देखील मोठ्या प्रमाणावर धनगर समाज पंकजा मुंडे यांच्या विजयासाठी प्रयत्न करीत असताना दिसत आहे. तसेच पंकजाताई मुंडे सुद्धा लोकसभेमध्ये खासदार म्हणून निवडून गेल्यानंतर सर्वप्रथम धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न उपस्थित करणार असल्याचे विविध ठिकाणी बोलून दाखवित आहेत. या पार्श्वभूमीवर पंकजाताई मुंडे यांचे मतदारसंघामध्ये धनगर समाजाच्या वतीने जोरदार जल्लोषात स्वागत होताना दिसत आहे. आज बीड येथे धनगर समाजाच्या वतीने घोंगडी देऊन बीड जिल्ह्यातला पहिला सत्कार धनगर समाजाचे नेते प्रकाशभैया सोनसळे यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी बीड जिल्ह्यातील अनेक गावात मधून धनगर समाजाचे सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.